राधाराणीची अठ्ठावीस नावे तुम्हाला माहीत आहेत का? या नावांच्या दररोज पठणाने होतात मनोकामना पूर्ण. राधे राधे हे नाव कानावर पडले की आपसुकच चेहऱ्यावर हास्य उमलते आणि मनात आनंदाचे भाव प्रज्वलित होतात. राधा नावाची जादूच निराळी आहे. जे लोक राधाराणीची भक्ती करतात त्यांना आपल्या प्रिय राधाराणीची महिमा माहीत आहे. जसे प्रेमानंदजी महाराज सांगतात की नामजपात अपार शक्ती असते. जो कोणी नियमित नामजप करतो त्याचा भवसागर परमात्मा नक्कीच पार करतो. तशाच प्रकारे राधाराणीच्या नामाचा जप केल्याचे देखील फळ निश्चित मिळते. राधाराणीचे अठ्ठावीस अशी नावे आहेत ज्यांच्या नियमित पठणाने भक्ताचे दुःख दूर होऊन त्यांना सुख समृद्धी आनंद मिळतो असे म्हणतात. शिवाय भक्तांच्या मनातील कामना राधाराणी पूर्ण करतात अशी देखील मान्यता आणि अनुभव भक्तांचे आहेत. चला तर मग पाहूयात कोणती अठ्ठावीस नावे आहेत राधाराणीची ज्याचा जप नियमित करायला हवा. राधाराणीची अठ्ठावीस नावे आहेत ज्यांच्या पठणाने तुमचे आयुष्य बदलू शकते असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. राधाराणीच्या भक्तांना या नाम जपाचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्ही जर मनोभावे राधाराणीची ही नावे रोज जपली तर तुम्हाला सकारात्मक ऊर्जा नक्कीच जाणवेल. कशी जपायची ही नावे असा प्रश्न मनात असेल तर सकाळी देवपूजा करताना राधाराणीचे स्मरण करून तुम्ही जपमाळेवर ही नावे जपू शकता. जपमाळ कोणतीही चालू शकते. एक, पाच, सात, अकरा, एकशे आठ अशा क्रमात तुम्ही शक्य तितक्या वेळा नामजप करू शकता. तुम्हाला तुमच्या भक्तीप्रमाणे त्याचे फळ निश्चित मिळेल. राधाराणीची अठ्ठावीस नावे. राधा, रासेश्वरी, रम्या, कृष्ण मंत्राधिदेवता, सर्वाज्ञा, सर्ववंदा, वृंदावन विहारिणी, वृंदाराधा, रमा, अशेषगोपी मंडल पूजिता, सत्या, सत्यपरा, सत्यभामा, श्रीकृष्ण वल्लभा, वृषभानुसुता, गोपी, मूलप्रकृती, ईश्वरी, गांधर्वा, राधिका, राम्या, रुक्मिणी, परमेश्वरी, परमात्परा, पूर्णा, पूर्णचंद्र विमानना, भुक्ती भुक्तिमुक्तिप्रदा, भवव्याधी विनाशिनी.